नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील सामाजिक व अन्यायाच्या विरोधात सतत लढत राहणारे पत्रकार कैलास सोनवणे हे पत्नीसह मोटरसायकलीने घराकडे जात असताना गावगुंडांनी रस्त्यात अडवून मिरची पावडरची पूड फेकून जबर मारहाण केल्याने, डोक्यात रॉडने व लाठीकाठीने मारहाण केल्याने हातापायाला व डोक्यावर जबर दुखापत झाली असून त्यांना शहादा येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. तसेच सदर गावगुंडांनी पत्रकार कैलास सोनवणे व त्यांच्या परिवारास जीवे ठार मारण्याची धमकी दिली. सदरील घटना पोलीस प्रशासन यांच्या लक्षात आणून दिली असता सदर घटनेला 2 दिवस उलटूनही काही आरोपी आज पावेतो मोकाट फिरत असून अटक करण्यात आलेली नाही. पोलीस प्रशासन एखाद्या पत्रकाराचा जीव गेल्यावरच कार्यवाही करणार का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. सदरील दोषी गावगुंडांच्या मुसक्या आवळल्या नाहीत तर शहादा तालुक्यातील सर्व पत्रकार संघटनामार्फत जिल्हास्तरावर आंदोलन करणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे.
माझे नाव कैलास सोनवणे. मी व माझी पत्नी आम्ही घरभरणीचा कार्यक्रम करून घरी जात असताना काही गावगुंड्यांनी रस्त्यात अडवून आमच्या डोळ्यात मिरची पावडर फेकून जबर मारहाण केली. मारहाण करून मला इतकं मारहाण केली की मला जीवे ठार पूर्ण मारण्याचा पूर्ण प्रयत्न केला त्यांनी. मला मारून टाकण्याचा पूर्ण विचारानेच त्यांनी मला रोखून मारलं. मी बेशुद्ध पडलो. बेशुद्ध पडल्यानंतर मला काही समजलं नाही की कोणी मला दवाखान्यात उचलून नेलं असं. जेव्हा दवाखान्यात माझे उपचार चालत असताना शुद्धीवर आल्यानंतर मला कळालं की माझे भाऊ, माझी पत्नी मला दवाखान्यात घेऊन गेले होते, औषध उपचार चालू आहे. परत मी जेव्हा पोलीस स्टेशनला माझी पत्नी माझ्या भावाला पाठवल्यावर पोलीस लोकची तक्रार घ्यायला तयार नाही. ते म्हणतात खोटी फिर्याद द्यायला यायचे नाही पोलीस स्टेशनला, इथं आले तर विचार करा, असं म्हणून त्यांना हाकलून दिलं. व माझी परिस्थिती एकदम गंभीर अवस्थेत होती म्हणून मी दवाखान्यात होतो. 24 तास नंतर देखील पोलीस इथं माझ्या स्टेटमेंट घ्यायला आले नाही व अजूनपर्यंत दखल घेतली नाही आहे माझी. अजून पण गावगुंडे मोकाट फिरत आहेत, त्यांच्यावरती कुठलीही कारवाई होत नाही आहे पोलीस प्रशासनाकडून.
मागणी काय?
मागणी एवढीच आहे, सरकार मायबाप त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे, अन्यथा माझ्या मेलेवरती कारवाई करतील का असं मला वाटतंय. की त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून त्यांच्यावर त्यांना शिक्षा मिळायला पाहिजे, माझी हीच विनंती आहे सरकार मायबापकडून.
अगोदर पण असं काही झालेलं होतं का?
अगोदर पण असंच माझ्या मुलावरती त्यांनी हल्ला केला होता. त्या त्या हल्ल्यानं हल्ला केला होता. मी पोलीस प्रशासनाला निवेदन स्थगित दिलेला होता 10/8 रोजी.
तक्रार दाखल केली होती.
तक्रार दाखल केली होती. त्याच्यावरती पोलिसांची कुठलीही कारवाई झाली नाही. त्याच्यावरती जर कारवाई केली असता तर आज माझ्यावर जीवे ठार मारण्याचा प्रयत्न त्यांची एवढी हिंमत वाढली नसती.
संजय मोहिते, शहादा प्रतिनिधी.